हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत नवीन एक रेसिपी शेअर करणार आहे. तर ती रेसिपी आहे पोटॅटो Sandwich. तर झटपट अशी आहे आणि मुलांना तुम्ही टिफिनला पण देऊ शकता आणि तुम्हाला भूक लागली असेल तर तुम्ही संध्याकाळच्या नाश्त्याला पण तुम्ही बनवू शकता. तर आता आपण सुरुवात करूया पहिल्यांदा रेसिपीला.
आणि इथे लागणारं जे साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे ही पट बटाटे घेतले आहेत मी, पाच बटाटे घेतलेत, उकडून घेतलेले, चार ते पाच शिट्ट्या करून चांगले अशी उकडवून त्याचे सालं काढून घेतली. आणि हे इथे जे लागणार आहेत ते सर्व मसाले. आणि त्यानंतर इथे हे जो हा मीडियम आकाराचा एक कांदा बारीक कट करून घ्यायचा, एकदम बारीक कट करून घ्यायचा. त्यानंतर कोथिंबीर घ्यायची कट करून आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. तर इथे चांगले बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहेत पहिल्यांदा. आणि इथे मी काय केलं, परातीमध्ये बटाटे घातले, स्मॅ बटाटे स्मॅशरला स्मॅशरचा हात लागला आणि पळायला लागले बटाटे. तर ह्यांना चांगलं मी आता चिरडून घेते, म्हणजे स्मॅश करून घेते. तर इथे चांगले आता स्मॅश करून झाल्यानंतर आणि जे साहित्य लागणार आहे ते मी बाजूला ठेवलं आहे, ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे चांगली अशी स्मॅश झाली. तर त्यानंतर काय करायचं, आपण गॅसवरती कढई ठेवायची गरम करायला. तर इथे गॅस चालू करून घेतला आणि कढई गरम करण्यासाठी ठेवली. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे इथे एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि कांदा टाकून घ्यायचा. तेल चांगलं गरम झाल्यानंतर तर कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपण इथे परतवून घेणार आहे. म्हणजे कांदा चांगला भाजून घेतला ना, चांगला मऊ होईपर्यंत, कर कसं म्हणजे खाताना असं काही लागणार नाही कांदा. आणि त्यानंतर इथे घेतलेलं आहे एक जिरं घेतलेलं आहे. जिरं आणि मोहरी मी थो अर्धा चमचा अर्धा अर्धा चमचा इथे तेलामध्ये टाकून घ्यायची. आणि इथे घेतलेले अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, तर ही तो एक चमचा घेतलेली आहे, छोटा एक चमचा. आणि त्यानंतर घेतलेले थोडीशी हळद घ्यायची. आणि इथे घेतलेले एक बारीक म कमी तिखट ही मिरची आहे, म्हणजे जी कमी तिखट मिरची असते ते एकदम बारीक घेतलेली आहे. आणि इथे घेतलेले ग्रीन चिली सॉस, तर ग्रीन चिली सॉस तुम्ही वापरू शकतात किंवा अजून तुम्ही हे टाकू शकता, त्याच्यामध्ये मिरची टाकू शकता. त्यानंतर घेतलेले चाट मसाला आणि नंतर जे आपण घरगुती लाल तिखट वापरतो तर तो पण घेतलेला आहे. आणि इथे घेतलेला आहे गरम मसाला. आणि त्यानंतर वापरणार आहेत आपण चवीनुसार मीठ. तर मला अंदाज आहे की ह्याच्यामध्ये किती मीठ लागेल, तर इथे मी मीठ घेतलं. त्यानंतर हे सगळे मसाले एकत्र करून घेतले तेलामध्ये. आणि हे आता जे स्मॅश केलेले बटाटे आहेत ना, तर त्यांना आता आपण फोडणी घालून घेऊया. त्यांना आत इथे कढईमध्ये घालून घेऊया. आणि त्यानंतर चांगले असे परतवून घ्यायचे, म्हणजे चांगल्या सगळ्या बटाट्यांना ना जो मसाला घेतलेला आहे आपण जो तो सगळा लागला पाहिजे. तर इथे बघताय तुम्ही असं चांगलं असं स्मॅश पण झालेलं आहे आणि मसाला चांगला ऑलमोस्ट सगळ्या बटाट्यांना लागला आहे. आणि जी कोथिंबीर घेतलेली बारीक चिरून तर ती पण बळीच्यामध्ये घालून घ्यायची. आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा दोन मिनिटानंतर. आता तुम्ही बघतायत सगळीकडे मसाले पण लागलेले आहेत आणि कोथिंबीर पण सगळ्याला बटाट्याला झालेली आहे. तर आता इथे थंड व्हायला ठेवायचं. गॅस बंद करून घ्यायचा आणि त्यानंतर इथे थंड व्हायला ठेवायचं. थंड झाल्यानंतर आता इकडे आपण Sandwichची प्रोसिजर दाखवते. इथे थंड झालेले दाखवते. त्यानंतर टोमॅटो सॉस घेतला, त्यानंतर घेतलेला आहे इथे इथे मी Sandwich मेकर घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तव्यावर पण बनवू शकता, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे लाईट आणि डार्कमध्ये आहे, तर मी थोडं मीडियम असं ठेवलेलं आहे. आणि इथे स्वच्छ असं पहिल्यांदा टिश्यू पेपरने पुसून घेते आणि इथे प्रीहीट करायला ठेवणार आहे. मी जे माझं जे आता हे घेतलेलं आहे Sandwich मेकर, तर मी इथे प्रीहीट करायला ठेवलं. त्याच्यामध्ये तूप घालून तूप लावून घेते. तूप पण लागणार आहे आपल्याला, तुम्ही बटर वापरला तरीही चालेल. तर इथे मी प्रीहीट करायला ठेवते ना इकडे, तोपर्यंत आपण Sandwich बनवून घेऊया. तर इथे हे चार असे स्लाइस घेतलेले आहेत. तर हे ब्राऊन ब्रेडचे ब्राऊन ब्रेडचे वापरलेले आहे मी. तर ब्राऊन ब्रेड कसं इथे चांगला हेल्दी असतो आपल्या शरीराला, तर मी ब्राऊन ब्रेड वापरला. आणि हे इथे तूप घेतलेलं आहे ते मी इथे चांगलं असं आपल्या ह्याला लावून घ्यायचं ब्रेड स्लाइसला. तर तुम्ही बटर वापरलात तरीही चालेल, तर मी इथे तूप वापरलं. त्यानंतर इथे शेजवान चटणी घेतली. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट तिखट घेऊ शकतात, म्हणजे तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही चारही ह्याला लावलात तरी चालेल, म्हणजे जे आपण वरतून कोटिंग करतो त्यालाही लावलात तरी चालेल. तर इथे ही जी बटाट्याची भाजी आहे तर चमच्याने घालण्यापेक्षा मला तर मो सगळ्यात बेस्ट वाटते की हाताने स्प्रेड करून घेते मी इथे. बघताय तुम्ही आता हाताने चांगली अशी स्प्रेड होते, चमच्याने कसे हे इकडे तिकडे पडते, त्याच्यामुळे कसं हाताने चांगली स्प्रेड झाल्यानंतर आपण जे दुसरे स्लाइस मी बाजूला ठेवलेले आहेत तर त्याला इथे ना टोमॅटो सॉस लावून घेते आणि चांगले असे स्प्रेड करून घेणार. तर पहिल्यांदा मी इथे तूप पण लावलेलं आहे, त्याच्यानंतर इथे लावणार आहे टोमॅटो सॉस. तर टोमॅटो सॉस लावला आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती ठेवून देणार आहे. म्हणजे जी पहिली लेअर आहे इकडे बटाट्याची, तर त्याच्यावरती हा मी जो दुसरी लेअर आहे ही ठेवून देणार. तर तुम्ही बघता इथे परफेक्ट असं आपल्या इथे Sandwich झालेलं आहे. आणि तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकतात किंवा तुम्ही नाश्त्याला पण बनवू शकतात. हे असं झालेलं आहे इथे. आणि मी इकडे वरतून तूप लावून घेते आणि प्रीहीट करायला ठेवलेलं आहे मी इकडे एका बाजूला Sandwich मेकर, तो त्याला तूप लावून ठेवलेलं आहे आणि वरतून थोडंसं तूप लावून द्यायचं. तर तुम्ही बटर वापरलात तरीही चालेल. त्याच्यानंतर आता हे प्रीहीट झालेलं आहे, तर आता मी इथे Sandwich ठेवून देते. तर तुम्ही बघता इथे आता चांग वाफ पण येते चांगली. तर इथे प्रीहीट झालेलं आहे, तर आता मी Sandwich ठेवून देते. त्यानंतर आता वरतून असं स्प्रे थोडंसं प्रेस करते आणि इथे पाच मिनटासाठी दोन्ही बाजूने मी शेकून घेणार आहे. आणि मुलांना तुम्ही ही हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आहे. आणि ब्रेड जे ब्रेड ब्राऊन वापरले आहेत ना, तर ते आपल्या शरीरासाठी चांगले असतात, म्हणजे हेल्दी असतात. जे वे जे तुम्ही Sandwichचे पण ब्रेड भेटतात, तर हे कसे गव्हाचे असतात, तर त्याच्यामुळे कसे हेल्दी असतात. तर इथे बघू शकताय तुम्ही. आता बघते मी इथे भाजलेलं आहे का दुसऱ्या साईडून, तर पा परतून घेते असं आणि दुसऱ्या बाजूने पण चांगलं असं पाच मिनटावरती ठेवून देते. आणि चांगलं असं शेकून झाल्यानंतर मग आणि तुमच्यासोबत मी आता तुम्ही कसं सँड तुम्ही आता बोलाल की हिच्याकडे Sandwich मेकर आहे, तर तुम्ही Sandwich मेकरमध्ये पण बनवू शकता जर असेल तर. नसेल तर तुमच्यासोबत मी आता की तव्यावरती पण आपण बनवू शकतो, म्हणजे चपातीच्या तव्यावर पण बनवू शकतो. बघता तुम्ही आता सुंदर असं बिले की Sandwich झालेलं आहे आता. तर इथे दुसऱ्या बाजूने पण मी असं परतवून घेणार आता. आणि अशाच पद्धतीने मी आता सगळे जे Sandwich आहेत ते असे तर बनवून घेते. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते की इथे मी जे तव्यावरती पण आपण बनवू शकतो, म्हणजे तुमच्याकडे जर Sandwich मेकर नसेल तर तुम्ही तव्यावरती पण बनवू शकता. तर ते पण मी तुमच्यासोबत आता शेअर करते. आणि हे इथे आता Sandwich रेडी झालेलं आहे. तर हे मी एका ताटामध्ये काढून घेते डिशमध्ये आणि ते तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकतात. तर सुंदर असं आपलं हेल्दी अँड टेस्टी इथे Sandwich झालेलं आहे, पोटॅटो Sandwich. तर तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकतात. आणि वरतून आवाज असा एकदम क्रिस्प म्हणजे वरतून क्रिस्पी झालेला आहे. तर बघताय तुम्ही आवाज पण येतोय. तर इथे झटपट अशी रेसिपी आहे. पोटॅटो जर स्मॅश केले तर जास्त वेळ नाही लागत बनवायला. चांगले उकडवून घ्यायचे बटाटे, म्हणजेच पटकन अशी रेसिपी तयार होते. आणि इथे मधून आता कट करून दाखवते तुम्हाला. तर मी इथे पिझ्झा कटर घेतलं, तर तुम्हाला आता आतमध्ये तो लेअर दाखवते की सुंदर असं कोटिंग पण झालेलं आहे. म्हणजे हाताने तुम्ही स्प्रेड केलात ना की सुंदर असं इथे होऊन जाते. आणि आता हे टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही खाऊ शकतात किंवा शेजवान चटणी, जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही शेजवान चटणीसोबत पण खाऊ शकतात किंवा ग्रीन चटणीसोबत पण खाऊ शकतात. तर आता हे इथे Sandwich रेडी झालेलं आहे. तर मी आता टोमॅटो सॉस बरोबर मंथनला खायला देणार आणि त्याचा रि मंथनचा रिव्ह्यू मी नक्की घेणार, ते तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा.
नाही झालं थांब.
आणि हे इथं सुंदर असं आपलं हेल्दी आणि tasty sandwich, potato sandwich, बटाटा Sandwich रेडी झालेला आहे. आणि आता तव्यावरती मी तुम्हाला दाखवते, तर तव्यावरती पण आपण हे इझिली बनवू शकतो. तर तुम्ही बोलाल की तुझ्याकडे Sandwich मेकर आहे तर तो तव्यावरती पण दा म्हणजे तव्यावरती मी तुम्हाला दाखवते. Sandwich मेकरमध्ये पण छान होते आणि तव्यावरती पण चांगलं होते. तर इथे स टोमॅटो सॉस घेतलेला आहे, थोडं डे डेकोरेट करते आणि आता मंथनला देते. त्याआधी मी तुम्हाला इथे तव्यावरचं Sandwich दाखवते की तव्यावर पण इझिली बनवू शकतं. आणि तुमच्याकडे जर Sandwich मेकर नसेल तर तुम्ही तव्यावर पण बनवू शकतात. तर इथे गॅस चालू करून घेतला, त्यानंतर मी गॅसवरती तवा ठेवला आणि इथे तूप टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही बटर पण वापरू शकतात, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ऑप्शनल आहे तूप, तर तुम्ही बटर असेल तर बटर पण वापरू शकतात. तर इथे मी बघतायत तुम्ही आता तव्यावरती Sandwich पण असं छान असं सुंदर असं Sandwich होते. आणि वरतून झाकण ठेवलात तरी चालेल किंवा नाही ठेवलात तरी चालेल. आणि स्लो गॅसवरती इथे तुम्ही तीन ते चार मिनटासाठी स्लो गॅसवरती ठेवायचे आणि परत दुसऱ्या साईडून असं परतवून घ्यायचं आणि दुसरी साईड पण असं शेकायला द्यायची.
आणि ते आपलं रेडी झालेलं आहे Sandwich. आणि तुम्ही भाजी आतली शिजवून घेतला तर जास्त वेळ नाही लागत. आणि ते बघू शकता तिथे सुंदर असं माझ्या विंडोमध्ये ठेवलेलं आहे इथे नारळ, जो की गावच्या नारळाचा होता. तर त्याला ते इथे गावी घेऊन जा गावी जेव्हा मी कधी जाईन ना त्यावेळेला मी घेऊन जाणार आहे. आणि सुंदर असं Sandwich इथे आपलं रेडी झालेलं आहे. एका साईडून तीन ते चार मिनिटांसाठी शेकायचं, परत दुसऱ्या बाजूने शेकायचं आणि त्यानंतर गॅस इथे बंद करून घेते मी. आणि आता आपण सर्व करू शकतो. आता मंथनला मी टेस्ट करायला देते. इथे बघतायत गॅस बंद केला आणि आता मी मंथनला इथे टेस्ट करायला देते. आम्ही दोन्ही Sandwich तुम्हाला दाखवलेले आहेत आणि रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असणार. आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही अजून मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इन्स्टा इंस्टाग्रामला फॉलो करा, Konkanchi Kanya Sapna या पेजला. आणि सुंदर असं इथे Sandwich ची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी मंथनला देते आणि त्याचा रिव्ह्यू घेते.
मंथन, कसं झालंय Sandwich?
Sandwich खूप चांगलं झालं आहे आणि मी कधी जास्त बाहेरचे Sandwich खात नाही, कारण की मला घरी बनवलेले Sandwich जास्त आवडतात. आणि मी स्कूलमध्ये पण एक चीज Sandwich होतं, मी मम्मीला बोलेन की तुम्हाला पण त्या चीज Sandwich ची रेसिपी दाखवायला. आणि तो चीज Sandwich आहे माझ्या मित्राला खूप आवडतो आणि मग तुम्हाला त्याची पण रेसिपी शेअर करीन. तर हा Sandwich तर खूप मस्त झाला. तर आधी हा खाऊन घेतो, मग नंतर आपण बोलूया. तुम्हाला जर ही Sandwich ची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कॉमेंट करा. आणि जर जी पण रेसिपी तुम्ही कॉमेंटमध्ये करणार मग ती रेसिपी आम्ही बनवणार, नक्कीच बनवणार. तुम्ही कॉमेंट करत राहा कसा झाला Sandwich, तुमच्या घरी बनवून पण कॉमेंट करा. आणि तोपर्यंत आपण भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.